Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. आमदार रणजितसिंह यांच्या विरोधातील भाजप तलवार म्यान.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीत भाजपचे दोनही उमेदवार पराभूत झाले. तसंच विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्यासोबत असलेल्या मोहिते पाटील समर्थकांचे चार आमदार निवडून आले. त्यामुळेच आता भाजपला Solapur शहर जिल्ह्यात मोहिते पाटलांचं वजन लक्षात आलंय. आमदार Ranjitsinh Mohite Patil यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं असा डांगोरा पराभूत आमदार राम सातपुते यांनी केला. एवढंच नव्हे तर टोकाची भूमिका त्यांनी घेतली. त्यानंतर आमदार Ranjitsinh Mohite Patil यांच्या विरोधात पक्षविरोधी कारवाई केल्याबद्दल प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. त्यानंतर ही कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. मात्र भाजप सदस्य नोंदणीमध्ये त्यांनी उत्कृष्ट काम केल्याबद्दल चंद्रकांत बावनकुळे यांनी त्यांना पत्र पाठवून खास अभिनंदन केलंय. कालच आमदार Ranjitsinh Mohite Patil यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना तलवार भेट दिली. त्यामुळे ज्यांनी मोहिते पाटलांच्या विरोधात तलवार काढली त्यांनी ती म्यान केली आणि आता रणजितसिंह मोहिते पाटलांनी तलवार काढून थेट मुख्यमंत्र्यांना दिली. ही तलवार कोणाच्या विरोधात वापरली जाणार याची राजकीय वर्तुळात चर्चा झाली आहे. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते तसंच माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी कितीही काड्या केल्या तरीही भाजप मोहिते पाटील यांच्या विरोधात कोणतीच कारवाई करण्याचं धाडस करणार नाही हे नक्की. उजनी धरणातून डाव्या कालव्याद्वारे शेतीसाठी सोडलं जाणारं पाणी चोवीसशे ऐवजी दोन हजार क्युसेक केलं. दहा फेब्रुवारीपासून पाणी सोडणं बंद केलं जाणार. नशेचं औषधी इंजेक्शन पाठवणारा मुख्य म्होरक्याला उत्तर प्रदेशातील मुरादाबाद इथून सांगली पोलिसांनी केली अटक. अटक केलेल्या तेरा संशयित आरोपींपैकी पाच आरोपी Solapur जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातले. ज्येष्ठ क्रिकेट समीक्षक डॉक्टर द्वारकानाथ संझगिरी यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. राज्यसभेत पंतप्रधान मोदींचं भाषण, म्हणाले काँग्रेसकडून सबका साथ सबका विकासची अपेक्षा करणं चूक, त्यांच्या मॉडेलमध्ये एक कुटुंबच सर्वस्व. कोणीतरी रोज सकाळी टीव्हीवर भोंगा वाजवतो, त्याला दुसरं काही काम नाही. मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर कधी जातील याचं तुम्हाला काय घेणं देणं आहे? अजित पवारांचा संजय राऊतांना टोला.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात धनंजय मुंडे यांना धक्का. करुणा शर्मा यांना पहिली पत्नी म्हणून कोर्टानं दिली मान्यता. दरमहा दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश. अमेरिकेतून भारतात परतलेल्या भारतीय नागरिकांच्या हातापायाला साखळ्या बांधण्यात आल्या. त्यांना दहशतवाद्यांसारखं वागवलं गेलं. भारताचा अपमान झाल्याचा काँग्रेसचा आरोप. मध्य प्रदेशातील सानी गावात वायू दलाचं लढाऊ विमान कोसळलं. शेतात पडताच आग लागली. कोणतीही जीवितहानी नाही. वैमानिक सुरक्षित. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा परीक्षा पे चर्चा कार्यक्रम दहा फेब्रुवारीला होणार. यंदा दीपिका पदुकोण, विक्रांत मेसीसह बारा सेलिब्रिटींचा असणार सहभाग. देणार नव्हतात तर शेतकरी कर्जमाफीची घोषणा का केली? विजय वडेट्टीवार यांचा महायुती सरकारला सवाल. आंदोलनाचा दिला इशारा.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी तीन कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता. दिल्लीत भाजपचा विजय होणार नाही, संजय राऊत यांचा दावा. म्हणाले, इंडिया आघाडीतले दोन्ही प्रमुख पक्ष वेगवेगळे लढले हे दुर्दैव. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच उन्हाचा चटका बसायला सुरुवात. महिना अखेरपर्यंत तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. शिर्डीच्या साई संस्थानच्या जेवणासाठी भाविकांना आजपासून कुपन बंधनकारक. दुहेरी हत्याकांडानंतर घेण्यात आला निर्णय. ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत स्विगी कंपनीला सातशे नव्याण्णव कोटींचा तोटा. कंपनीचे शेअर्स आज तीन पूर्णांक पाच टक्क्यांनी घसरले.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
करुणा मुंडे यांचा नवा आरोप, म्हणाल्या वाल्मिक कराडनं मला कलेक्टर दीपा मुधोळ आणि धनंजय मुंडेंसमोर त्यांच्या कक्षात केली मारहाण, चौकशी करण्याची केली मागणी. देवस्थानच्या नियमांविरुद्ध काम केल्याबद्दल तिरुपती देवस्थाननं अठरा गैर हिंदू कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं. दिशा सालियान हत्याप्रकरणी याचिकाकर्त्यांना दोन आठवड्यांची मुदत, आपली बाजू न्यायालयानं ऐकून घ्यावी, आदित्य ठाकरेंचाही हायकोर्टात अर्ज. अकोल्यात पन्नास महिलांनी सोडली लाडकी बहीण योजना, जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांची माहिती, सरकारच्या आवाहनाला प्रतिसाद.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.